सुजय सुधीर पाचांगे, सुजय सुधीर पाचांगे हे दोन हजार तेवीसच्या बॅचमध्ये दहावी पास झालेले आहेत. तरी त्यांचा सन्मान आमचे देवडेकर अप्पा करतील. त्यानंतर आस्तिका रमेश दवंडे या दोन हजार तेवीसच्या बॅचला बारावी पास झालेले आहेत. त्यांचा समाजाच्या वतीने आमचे गावचे सरपंच भालचंद्र पाचांगे त्यांचा सन्मान करतील. आस्तिका रमेश दवंडे यांचे कोण पालक आले असेल त्यांनी त्यांचा सन्मान स्वीकारायचा. समाजाच्या वतीने त्यांचे अभिनंदन, धन्यवाद. यामध्ये जर कुणाचं नाव राहिलं असेल या लिस्टमध्ये जर कोणी राहिलेला असेल दहावी बारावी
अरे नाही नाही, राहू दे, कार्यक्रम बघतोय. खुर्चीची व्यवस्था असू दे, असू दे, बाहेरून.
खुर्ची आहे, खुर्ची आहे.
मुलांचा सन्मान इथे संपलेला आहे. यानंतर आपल्या गावातील ज्यांनी आपला अर्ध आयुष्य आपल्या देशाच्या रक्ष रक्षणासाठी त्यांनी घराची मुलांची रक्षणासाठी त्यांनी आपलं अर्ध आयुष्य घालवलं असे आपल्या गावात करण्यात येत आहे. त्यांचा सन्मान शाल श्रीफळ
एका गेला ते आवाज.
आपल्या या सर्व समाजाच्या वतीने आपले जे गावातील माजी सैनिक आहेत यांचा आपल्या समाजाच्या वतीने त्यांचा मान सन्मान करणं आपलं कर्तव्य आहे.
स्टोरेज नसेल.
मोठं आहे.
मी नावं वाचतो, त्या आमच्या सैनिकांनी इथे येऊन आपलं सन्मान स्वीकारायचा आहे.
संपलं.
आमचा या समाजाचा छोटीशी भेट आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करायचा आहे. आमचे बारकू धोंडू घेवडेकर, बारकू धोंडू घेवडेकर रेस संघटना अध्यक्ष, ते पूर्वी अध्यक्ष होते, माजी अध्यक्ष आहेत.
काय झालं?
तसेच आपले शंकर मंदिरमध्ये व्याघ्रांबरी सेवा कमिटीचे ते सदस्य आहेत. त्यांनी आपला अर्धा अर्धा आयुष्य आपल्या देशाच्या सेवेसाठी दिलं आणि आता त्यांचा आपण आपल्या समाजाच्या वतीने आपले आपले धुमाळ मामा या आपल्या त्यांचा सन्मान करतील, शाल श्रीफळ देऊन.
दिसतंय नाही ना तिथे त्याच्यात लाव.
इकडे आपण
आलं का? नाही होत.
शिंदे, जेडी शिंदे यांचे नातेवाईक अविनाश शिंदे कुठे असतील त्यांनी आपल्या वडिलांचा सन्मान स्वीकारायचा आहे. माजी सैनिक जेडी शिंदे.
मध्ये कधी थांब.
त्यानंतर सदाशिव तानू सालप, सदाशिव तानू सालप यांचा सन्मान सीताराम कदम, आपले तानाजी चव्हाण यांना हे सदाशिव तानू तानू सालप यांचा सन्मान तानाजी चव्हाण करतील. आपले त्यांचे
त्यांना फुल घेऊन
शेजारी सीताराम कदम हे त्यांचा सन्मान स्वीकारणार आहे. तरी समाजाच्या वतीने त्यांना आम्ही
फोटोग्राफर इकडे आहे, त्या साईडला उभे.
त्यांचे आम्ही आभार मानतो.
मी लाईव्ह आहे.
त्यानंतर दादू देवजी पाचारणे, बघा दादू देवजी पाचारणे हे ज्येष्ठ नागरिक पण आहेत आणि त्यांनी आपल्या या समाजासाठी, या समाजाच्या कार्यक्रमासाठी पाच हजाराची भरघोस अशी देणगी दिल्याबद्दल त्यांचे आम्ही समाजाच्या वतीने आभार मानतो.
त्यांचा सन्मान आमचे बालुंबे दादू देवजी पाचारणे यांचा ज्येष्ठ नागरिक आणि आपले माजी सैनिक यांचा सन्मान आपले बालुंबे करतील.
इकडे बघा, इकडे.
यानंतर जे डी शिंदे यांचा सन्मान आमचे रामाने करतील.
लाईव्ह. इथून नाव काढलेत.
त्यांचे जे डी शिंदे यांचे चिरंजीव त्यांचा सन्मान स्वीकारणार आहे. ते रामाण्यांच्या हस्ते आपले जे डी शिंदे यांचा सन्मान होत आहे. तरी ग्रामस्थांच्या ग्रामस्थांच्या वतीने त्यांना धन्यवाद देतो. तसेच दुसरे माजी सैनिक आहेत शांताराम चव्हाण आणि ते जास्त ज्येष्ठ नागरिक पण आहेत. शांताराम चव्हाण यांचा सन्मान तानाजी चव्हाण स्वीकारतील, त्यांना ते पोस्ट करतील.
अरे भाऊ, अरे भाऊ.
ते शांताराम बुवा त्यांचा सन्मान करतील. शांताराम चव्हाण आले, चव्हाण आले. तसेच दुसरा सन्मान आहे रमेश शंकर कनावजे. रमेश शंकर कनावजे यांचा सन्मान सरपंच भालचंद्र पाचारणे करतील. ते माजी सैनिक आहेत.
इकडे इकडे इकडे.
इकडे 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 या ना तुम्ही. हा, ओके, चालतं असं चालतं.
आमच्या समाजाच्या वतीने आपला या छोटासा सन्मान आहे. धन्यवाद. यानंतर विनायक शंकर कनावजे, माजी सैनिक विनायक शंकर कनावजे यांचा सन्मान पड्याल पड्याल करतील.
भरपूर सत्कार करताना माझ्याकडे शब्दच नाही का ह्या लोकांची एवढी कृपा की आपण आनंदाने झोपतो घरात आमच्या.
यानंतर आपले दीपक पांडुरंग बैकर, दीपक पांडुरंग माजी सैनिक दीपक पांडुरंग बैकर त्यांचे नाते नातेवाईक कोणी आले असेल तर त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे. आपले बळीराम दादा त्यांचा सन्मान करतील. बैकर, दीपक बैकर यांचा, दीपक पांडुरंग बैकर
त्यांचं असंच
त्यांना आता
समाजाच्या वतीने आपण दीपक बैकरांचा सन्मान. धन्यवाद.
चालूच आहे, व्हिडिओ लाईव्ह आहे.
यानंतर जितेंद्र सुरेश कदम जे सध्या आपल्या ड्युटीवर कार्यरत आहेत, जितेंद्र सुरेश कदम यांचा सन्मान त्यांचे वडील जितेंद्र सुरेश त्यांच्या आई त्यांच्या आई आलेली आहे.
हा, येणार.
जितेंद्र सुरेश कदम यांचा सन्मान संगीता संगीता अशोक कनावजे यांचा सन्मान करतील. आपले माजी सैनिकांचे त्या आई आहेत,
माझी नाही, कार्यरत आहे.
सॉरी कार्यरत आहेत, त्या सध्या ड्युटीवर आहेत.
घ्या.
त्यांना थांबायचं होता परंतु सुट्टी नसल्यामुळे ते थांबू शकले नाही. धन्यवाद. यानंतर यानंतर वसंत पांडुरंग रांगणे, माजी सैनिक वसंत पांडुरंग रांगणे यांचा सन्मान त्यांचे नातेवाईक आले असतील त्यांनी त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे.
रागण्या भरत आहे तिकडे कोणतरी या
वसंत, कृपया टाइम लावू नका, पटापट आपल्याला आपले आपले भरपूर टाइम आहे, पुढे काम. वसंत पांडुरंग रांगणे यांचा सन्मान शंकर शंकर कदम करतील.
तिकडे आलेले ते.
शंकर कदम करा, हो शंकर कदम.
या, होय.
समाजाच्या वतीने त्यांचा सन्मान होत आहे.
यानंतर अजित आदिनाथ जाधव, माजी सैनिक अजित आदिनाथ जाधव यांचा सन्मान त्यांच्या घरातले कोणी आले असेल त्यांनी त्यांचा सन्मान स्वीकारायचा आहे.
तुमच्या वाडीतलं कोण असेल तर येऊ दे.
निलिमा कनावजे कुठे असतील त्यांनी त्यांचा सन्मान करायचा आहे. अजित आदिनाथ जाधव हे माजी सैनिक, त्यांची चुलती आलेली आहे, त्यांच्या सन्मान त्यांच्या चुलतीजवळ द्यायचा आहे.
त्यांच्या मागे इकडे टाका.
धन्यवाद. यानंतर संदीप सखाराम जाधव, माजी सैनिक माजी सैनिक संदीप सखाराम जाधव यांचा सन्मान त्यांच्या आपले बलिराम दादा पाचांनी.
नाही नाही, लेडीज आल्या.
अश्विनी वनगे, कदम कदम या संदीप सखाराम जाधव माजी सैनिक यांचा सन्मान त्यांच्या चुलती. धन्यवाद. यानंतर अविनाश सालप, अविनाश सालप, अविनाश सालप.
अशोक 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 अशोक
यानंतर अशोक तुकाराम कदम माजी सैनिक यांचा सन्मान अश्विनी अमित वनगे या करतील. आपले अशोक तुकाराम कदम यांचा सन्मान त्यांच्या पत्नी स्वीकारत आहेत. तरी समाजाच्या वतीने
एक मिनिट, इकडे बघा, इकडे बघा.
धन्यवाद. अशा प्रकारे आपला माजी सैनिकांचा सत्कार. अविनाश सालप, अविनाश सालप यांचा सन्मान आमचे कदम.
आहे, लक्षच आहे. लाईव्ह आहे ना, फोटो नाही काढले ते.
यानंतर आपल्या समाजाच्या वतीने ज्येष्ठ नागरिक, आपल्या गावातील ज्येष्ठ नागरिक त्यांचा मी ज्यांचं ज्यांचं नावं घेतोय त्यांनी पटापट आपला सन्मान घेऊन जायचा आहे, कारण नावं भरपूर आहेत. गंगाराम मोरे ज्येष्ठ नागरिक आहेत ते, त्यांचा सन्मान आपल्या पोमेंकर करतील.
पेन कसला असतो?
पोमेंकर साहेब त्यांचा सन्मान करते. आपले ज्येष्ठ नागरिक आहेत ते नेहमीच कार्यक्रमात आपल्या उपस्थित असतात. आपले गंगाराम मोरे आज त्यांचं एवढं वय झाले तरी ते कोणती मिटिंग चुकत नाही. धन्यवाद.
चल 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 मार.
यानंतर गणपत दौलत बालुगडे,
लाईव्ह.
गणपत बालुगडे, गणपत दौलत बालुगडे यांचा सन्मान.
हे का नाही, हे लवकर चल.
मला पटापट यायचा, पटापट या.
अरे सूरज बालुडा आहे ना, सूरज बालुडा.
निवृत्ती.